जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारे वडगाव सहानीचं एक कर्तृत्ववान आदर्श माजी सरपंच व दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व यांचा त्रिवेणी संगम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विद्यमान विभाग प्रमुख तसेच वडगाव सहानीचे विद्यमान तंटामुक्त समितीचे अध्यक्ष एक आदर्श व्यक्तिमत्व माननीय खंडेराव विश्राम शिंदे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. तसेच वडगाव सहानी युवा फाउंडेशनच्या वतीनं देखील अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झालाय. त्याचप्रमाणे सावरगाव, जुन्नर, मंचर, वडगाव सहानी अशा विविध ठिकाणी आदर्श व्यक्तिमत्व खंडेराव विश्राम शिंदे यांचा अभिष्ट चिंतन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सावरगाव तंटामुक्तीचे अध्यक्ष राजन बाळसराफ, माजी चेअरमन महादेव बाळसराफ, सेवानिवृत्त कृषी अधिकारी अशोक बाळसराफ, उद्योजक माऊली पाबळे, ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे, चंद्रकांत चासकर, अशोक बाबुलनाथ बाळसराफ, विकास जुंद्रे, बबन दातखिळे, सेवानिवृत्त मंत्रालय अशोक बाळसराफ, राष्ट्रीय सुवर्णपदक विजेते शंकरराव कचरे, रामदास खांडगे, प्राध्यापक शरद मनसुख, पूनम मनसुख, कार्तिकी मनसुख, उद्योजक मदन वाबळे, आनंद खुळे, काशीनाथ कचरे, शशिकांत हिंगे, उद्योजक सिद्धेश बाळसराफ, मारुती जाधव, दादाभाऊ तांबोळी, संजय पापडे असे अनेक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी दहावी बॅचचे सर्व मित्रपरिवार एकत्रित येऊन अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न केलाय. यावेळी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. काही मान्यवरांनी शब्दसुमनांनी सत्कार मूर्ती खंडेराव शिंदे यांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या अ, दहावीच्या एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या बॅचचे आणि अ, जुन्नर तालुक्याचे विभाग प्रमुख अ, खंडू शेठ शिंदे यांचा आज वाढदिवसानिमित्त जमलेल्या सर्व अ, मित्रांचं अ, अभिनंदन करून अ, खंडू शिंदे यांच्या कुटुंब त्यांना अ, पुढील आयुष्य अ, भरभराटीचे व सुखाचे समृद्धीचे जावं अशी इच्छा व्यक्त करून मी थांबतो.
आज या ठिकाणी वडगाव सहानीचं चतुरस्र व्यक्तिमत्व सन्माननीय खंडूशेठ यांचा वाढदिवस साजरा होतोय. अतिशय आनंदाचा दिवस आहे. सावरगावच्या ज्ञानेश्वर विद्यालयाची ही शाळेतली बॅच आहे. एक अनोखा उपक्रम त्यांच्यामार्फत नेहमी होत असतो आणि या निमित्तानं मी या सगळ्या बॅचच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आजचे वाढदिवस ज्यांचा आहे खंडूशेठ, त्यांना यापुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्याचं जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय व्यक्तिमत्व श्री खंडूशेठ शिंदे, वडगाव साहनीचे सरपंच तसेच शिवसेनेचे तालुका विभाग प्रमुख यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त सर्व जमलेले सर्व ज्येष्ठ नागरिक संच असेल, त्यांचे मित्रमंडळ आहे, आमच्या पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत, त्याचप्रमाणे अजून काही विविध संस्थांमार्फत त्यांना आज मी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी पंचक्रोशीचं लाडकं व्यक्तिमत्व श्री खंडूशेठ विश्राम शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व पंचक्रोशीतील प पदाधिकारी असतील, सर्व संस्था असतील, या सर्व संस्थेच्या वतीनं उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व, सर्व पक्षीय राजकारण करत असताना सर्वांना घेऊन जाणारा माणूस, वडगाव सहानीचं सरपंचपद भूषवलेला माणूस, त्याचप्रमाणे आता तंटामुक्तीचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. सर्वांना हवे हवेसे वाटणारे खंडूशेठ यांचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करत आहोत आणि त्यांच्या पुढील कार्यास आपल्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
शिंदे, माजी सरपंच वडगाव सहानी यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहोत. किती वाढदिवस आहे
बासष्ट.
त्यांचं? त्यांनी आज बासष्ट पूर्ण करून त्रेसष्ट वर्षामध्ये ते पदार्पण करत आहे आणि तुम्ही आम्ही सर्वच धन्य म्हणजे पुण्यवान आहोत की आपला जन्म हा शिवजन्मभूमीत झालेला आहे. तर मी स्वतः जे शिवजन्मभूमीवरती एक गीत रचलेलं आहे, तर तेच मी हे करतो. म्हणजे थोडक्यात, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार, शिवरायांच्या जन्मभूमीचं कर्मभूमीचं लेन हे लेणं, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. हिंदू धर्म संस्थापक छत्रपती शिवराय जन्मले शिवनेरीच्या कुशीत, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. मांडवी पुष्पा कुकडी आणि मीना या चौघी बहिणींनी उधळून प्राणाचं मोल केलं सुपीक सार रान, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. लेण्याचा लेण्याद्री ओझरचा गणपती, सह्याद्रीच्या उंच कड्यावर बसत शिवशंकर, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. ज्ञानाची माऊली भक्तांची सावली, संत ज्ञानोबा राय संत तुकोबा राय अवतरले या भूमीवर, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. स्वातंत्र्याच्या रणधुमाळीत ज्यांनी दिले प्राणाचे बलिदान, बाबू गेनू आणि राजगुरू जन्मले या भूमीतून, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. अशी ही भूमी असे नवरत्नांची खान, कवी जाधव देवा तुझ पासी मागतो एक आन, असू दे वरदान तुझे या भूमीस, शिवनेर माझं गाव, त्याला लय मोठं शिवार. आणि माननीय खंडूशेठ यांनी शताब्दी पूर्ण करावी ही साईचरणी प्रार्थना करतो.
माझ्या बास बासष्टाव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले या नगरीचे माजी सरपंच, त्याचप्रमाणे माजी चेअरमन महादेवजी बाळसराफ, शिवसेनेचे माजी उपविभाग प्रमुख आशिषजी हिंगे, त्याचप्रमाणे माझे ऐंशी एक्क्याऐंशीची जी बॅच आहे त्या बॅचचे माझे सर्व सहकारी मित्र, त्यात अशोकजी बाळसराफ आहेत, अशोकजी बाबुलनाथ आहेत, रामदाजी खांडगे आहेत, त्याचप्रमाणे बबनजी दातकेळे आहे, विकासजी जुंद्रे आहेत, अशी बरीचशी मंडळी, त्याचप्रमाणे मारुती जाधव आहे. ही सर्व मंडळींनी अचानक हा माझा वाढदिवस ठरवला. अद्याप तसं मला माहीत नव्हतं. एकनाथवाडी या ठिकाणी कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जात असताना मला त्यांनी निमंत्रित केलं की बाबा या पांडुरंग मिसळमध्ये या, जरा चहा वगैरे पिऊ. आणि अचानक त्यांनी या ठिकाणी केक आणला आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढी मंडळी जमा केली, माझ्यावर एवढं प्रेम केलं. त्या प्रेमाच्या निमित्तानं मी त्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देत असताना अशाच प्रकारचं प्रेम याही पुढे द्याल अशा सद्भावना या ठिकाणी व्यक्त करत असताना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त सावरगाव नगरीचे तंटामुक्तीचे विद्यमान अध्यक्ष राजेंजी बाळासाहेब साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. ही गावची जबाबदारी पार पाडत असताना त्यामधून मी चाळीस वर्ष संघर्ष करतोय. त्या संघर्षाच्या माध्यमातून पंचक्रोशीने देखील माझ्यावर असं अतोनात प्रेम केलं, माझ्या गावाने देखील प्रेम केलं. माझ्या गावाने मला पाच वर्षाचं सरपंच पद भूषवण्याचं काम केलं. या विभागाच्या माध्यमातून गुलाबशेठ पारखे असतील, उत्तमजी काशीद असतील, या मंडळींना सत्तावीस गावाचं नेतृत्व करत असताना शिवसेनेचा एक विभाग प्रमुख म्हणून ही जबाबदारी माझ्यावर दिली आणि त्याच निमित्तानं तुमचं सर्वांचं प्रेम असल्यामुळे मी सम भविष्यामध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा सदिच्छा अशाच प्रकारे माझ्या पाठीमागे राहतील अशा सदिच्छा व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल माझे सन्माननीय मित्र अशोकजी बाबुलनाथ असतील, अशोकजी बाळासाहेब असतील, दादाभाऊ तांबोळे असतील, या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देत असताना या ठिकाणी बले बळीराजा ॲग्रोचे सिद्धेजी बाळासाहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अशी अनेक मंडळी या विभागातली आहेत की त्यांनी माझ्यावर अतोनात असं प्रेम केलेलं आहे आणि म्हणून सर्वांना पुन्हा या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो आणि आपण सदिच्छा दिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.